मूल शहरात आज भूकंपाचा सौम्य धक्का बसला. यामुळे शहरात काहीसे भीतीचे वातावरण निर्माण झाले. भूकंपाच्या धक्क्यामुळे कोणतीही हानी झाल्याचे अजूनपर्यंत वृत्त नसून भिंती हलणे, टेबल, घराचे सामान, टिना हलणे यासारख्या घटना घडल्याचे समाजमाध्यमात सांगितल्या जात आहे. भूकंपाचे झटके मूल येथील इको पार्कमधील रानवारा रेस्टॉरंट येथेही अनुभवायला मिळाल्याचे उमेशसिंह झिरे आणि मूल शहरातील अनेकांनी व्यक्त केले. भूकंपाचे झटके सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचे दृश्य आहे. बघा.
सकाळी साडेसातच्या दरम्यान अं, मूल येथील इको पार्कमधील माझ्या रानवारा रेस्टॉरंटमध्ये मी अं, आपल्या किचनमध्ये नाश्ता बनवत असताना अं, साडेसातच्या दरम्यान अचानक खूप जोराचा असा आवाज आला गडगडण्याचा आणि पार्कमधले सगळे टीन आणि काचेची खिडकी हलायला लागली. मग मी काय झाले म्हणून बाहेर निघालो आणि माझ्यासोबत अं, आमचा पाळीव कुत्रा आहे, तो पण बाहेर निघाला. आम्हाला असं वाटलं की बंदर वगैरे वर आले असतील भरपूर सारे, त्याच्यामुळे असं आपण बाहेर निघालो, मला काहीच आढळले नाही. आणि हे असं दोनदा झालं थोड्या थोड्या वेळात. त्याच्यामुळे हा काय आहे प्रकार आहे मला नंतर समजलं की हा भूकंपा भूकंपाचा धक्का आहे.